गोकाक तालुक्यात मुसळधार पावसाने हाहाकार, 220 घरांत पाणी, लोळसूर पूल पाण्याखाली. बेळगाव. गोकाक तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पूरस्थिती गंभीर बनली आहे. सुमारे 220 घरांमध्ये पाणी शिरले असून गोकाकजवळील लोळसूर पूल पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. गोकाक शहरातील अनेक गल्लींना ओढ्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. गोकाकमधील पूरस्थितीची पाहणी करण्यासाठी बुधवारी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी दौरा केला. त्यांनी लोळसूर पूल तसेच पूरग्रस्तांसाठी उभारलेल्या तात्पुरत्या निवारा केंद्राची पाहणी करून नागरिकांशी संवाद साधला. या केंद्रात सुमारे 200 पूरग्रस्तांना हलवण्यात आले असून त्यापैकी दोन गर्भवती महिलांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. एसडीआरएफच्या नियमांनुसार भाड्याच्या घरात किंवा स्वतःच्या घरात राहणाऱ्या सर्वांना मदत दिली जाईल, असे जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. कोयना धरणातून पाणी सोडल्यास अथणी आणि कागवाड परिसरात पूरस्थिती आणखी गंभीर होऊ शकते, अशी शक्यता त्यांनी व्यक्त केली. नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी हलवावे, असेही आवाहन त्यांनी केले. सध्या हिडकल धरणातून 36,000 क्युसेक पाणी सोडले जात असून अलमट्टी धरणात 2.5 लाख क्युसेक पाणी साठल्याची माहिती त्यांनी दिली.